मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग पन्नास. तूही रे माझा मितवा. मेघा निवांत बसलेलीच की ब्रेकफास्ट बुफेमधून खाद्यपदार्थांची गच्च भरलेली प्लेट घेऊन पूरब टेबलजवळ हजर. सगळा बुफे रिकामा केलास का? तिचे मोठ्याने हसणे. स्ट्रेस इटिंग आहे यार, टेन्शन असले की भूक लागते मला. पॅनकेकचा मोठा घास तोंडात कोंबत होता. लोक स्ट्रेस असला की तहान भूक विसरताच, तुझं आपलं भलतंच. ती उठून कॉफी आणायला गेली. त्या प्लांट मीटिंगच्या नादात राजीवनी सकाळपासून काही खाल्ले असेल की नाही देव जाणे, आणि हा पूरब स्ट्रेस इटिंग म्हणे. फक्त कॉफी घेऊन जागेवर येऊन बसली तर ह्याचे कपकेकचा कागद काढणे सुरू होते, पण हालचालीत अस्वस्थता. काय झालंय? त्याच्या हातातील कपकेक काढून घेत प्लेटमध्ये ठेवला आणि त्याने वैतागून पाहिले. प्रॉब्लेम आहे यार. कपकेकचा कागद हातातच चुरगाळत डोळे मिटले. बोल मग. रश्मी. उचललेला चमचा पुन्हा प्लेटमध्ये आपटला. ओ रश्मी, हा तर खूपच सुंदर प्रॉब्लेम आहे. मेघा, मी सिरियस आहे. एकतर कालच मला बोलायचं होतं आणि तू गायब. अरे मग आत्ता बोल ना. का पाठवलास तो रश्मीचा फोटो मला? हे विचारण्यासाठी तू दिल्लीहून इथे आलास? हे तर फोनवर बोलायचं होतं ना. कॉफीचा घोट घेत त्याच्याकडे पाहत मिश्किल हसणे. मेघा, तू मला इरिटेट करू नको हां, आधीच डिस्टर्ब आहे मी. पुन्हा व्हेज कटलेट तोंडात कोंबलेच. रश्मीचा फोटो पाहून डिस्टर्ब? पार्टीत ती किती सुंदर दिसत होती. मेघा, मला काहीच समजत नाहीये. Everything is wrong with me. हो, पण नीट बोललास तर मलाही समजेल. तुला तर माहितीच आहे की रश्मीबद्दल सगळं काही. मला एवढंच माहीत आहे की रश्मी पटेल सरांची मुलगी आहे. ते तुमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत. She is C A. आपल्या ऑफिसमध्ये एका वर्षापासून आहे आणि लास्ट प्रोजेक्ट तिने तुझ्यासोबत केलेला. दिल्लीला मल्होत्रा इंडस्ट्रीजचे मर्जर करायचे होते. बस एवढेच माहिती आहे. प्रॉब्लेम आहे यार. मला पण तेच कळत नाही की प्रॉब्लेम काय आहे. Rashmi, I think she is, म्हणजे she had some feelings for me. I hope you understand. Okay, yes, I do understand. मग ठीक आहे ना. मेघा यार, तुला समजत नाही आहे, माझ्यात गुंतत चालली आहे ती. आणि तू? तिच्या उंचावलेल्या भुवया. मी काय? हे बघ अगं, I am not right person for her. साधी सिंपल मुलगी आहे गं ती. तिला कुणीही चांगला लाईफ पार्टनर मिळेल.
मला तुझ्या फीलिंग्ज ऐकायच्या आहेत, ओपिनियन किंवा निर्णय नाही. मेघा यार, it's complicated. मी किती सिनियर आहे, त्यातून प्रोफेशनल रिलेशन आहे गं. आपल्या फर्ममध्ये काम करते. It's against ethics. हे बघ, प्रोफेशनल रिलेशन मी मान्य करते, पण जर प्रेम असेल तर मार्ग काढता येईल ना? आपण बोलू की भास्कर सरांशी. प्रेम? यार मेघा, तू खूप पुढे पोहोचली. प्रेम नाही ग, it's just a phase. Attraction असेल. किती यंग आहे ती. ओए, अट्रॅक्शन काय? ती टीनेजर नाही, पंचवीस वर्षाची आहे. एक हुशार, डेडिकेटेड आणि प्रोफेशनल आहे ती. आणि तिच्यासाठी तू योग्य आहे की नाही हे तिला ठरवू दे. तू तुझा विचार कर. आणि तू सिनियर आहेस तर त्यात काय? आता तुमच्यातील सात वर्षांचे अंतर तिच्यासाठी महत्त्वाचे नसेलही. After all, age is just a number. तिने खांदे उडवले आणि त्याचे मेघावर रोखलेले डोळे. तू माझंच वाक्य मलाच ऐकव हां. हो, कारण फक्त ती नाही तर तूही तिच्यात गुंतत चालला आहेस, हो ना? तिच्या हळूवार प्रश्नाने गोंधळला. नो, काहीही तुझं असं काही नाही आहे. ओके, तसं काही नाही आहे का? सो दिल्लीला गेल्यापासून आपण साधारण सात आठ वेळा फोनवर बोललो. त्यात रश्मीची चौकशी आवर्जून करणारा तू, तिचं काम ठीक आहे ना, तिचा परफॉर्मन्स ओके आहे ना असं विचारणारा तू, त्या दिवशी ती ऑफिसला आली नाही तर तिच्या तब्येतीची काळजी करणारा तू, टेक्नोसिस सारख्या बेस्ट प्रोजेक्टचा अनुभव तिला मिळावा म्हणून तिला माझ्या टीममध्ये पाठवणारा तू, आणि तेवीस एप्रिलला रश्मीचा बर्थडे आहे हे मला सांगून तिच्या आवडीच्या पिंक रोजेसचा बुके पाठवायला लावणारा तू. पूरब, गेल्या दहा वर्षात ऑफिसमधील इतर कुणासाठीच केलेलं नाही, मग रश्मीसाठीच का? Megha, you know she is family friend, I care for her. Yes, आणि ती पण जे काही माझ्याशी बोलते ना त्यातून तरी वाटते शी ऑल्सो लाईक्स you. ती माझ्याबद्दल बोलते? काय सांगितले? ते मी का सांगू? तुला इंटरेस्ट नाही ना, मग कशाला? मेघाने दुर्लक्ष करत कॉफी प्यायला सुरुवात केली आणि मग तिचा मग खेचून त्याने तसाच टेबलवर आपटला. मेघा यार, पिडू नको ना. हो का? आणि गधड्या, इतके दिवस हे माझ्यापासून लपवून ठेवताना काहीच नाही वाटलं? बेस्ट फ्रेंड म्हणतोस आणि मला नको सांगायला? मी कन्फ्युज्ड होतो ग. I mean अजूनही आहे. ओए मेरे कन्फ्युज्ड फ्रेंड, अपनी आंखें खोलो आणि रश्मीचा सिरियसली विचार कर. I think she is the one for you. पण तू जोपर्यंत काही पाऊल उचलणार नाही ती बिचारी तरी काय करणार? हां, आता तू पण डॅडसारखी माझ्या मागे लागू नको हां, लग्न कर म्हणून. पटेल अंकलची मुलगी म्हणून ते अरेंज मॅरेज मला जमणार नाही. अरे लगेच लग्न कर नाही म्हणत मी. एकमेकांसोबत वेळ घालवा, भेटा, बोला, एकमेकांना जाणून घ्या, मग बघू आपण तुमच्या लग्नाचा बँड कसा वाजवायचा.
तुला खरंच असं वाटतं मी आणि रश्मी? हे बघ, गेला एक महिना तुम्ही एकमेकांना अजिबात भेटलेला नाही, तरीही एकमेकांबद्दल काहीतरी जाणवतंय ना? उद्यापासून रहेजा प्रोजेक्ट सुरू होत आहे. आज रात्रीची दिल्ली सिंगापूर फ्लाईट होती तुझी, मग काल वाट वाकडी करून का आलास मुंबईला? ओढ आहे ती, वाटत आहे ना सिंगापूरला जाण्याआधी एकदा तिला भेटावंसं? मग भेट ना रश्मीला. It's love my darling Purab, हळूहळू जाणवेल तुला. ॲक्च्युली मी काल तिला भेटलो. हळूच मान खाली घालून त्याचे बोलणे. व्हॉट? समोरचा नॅपकिन फेकून मारला त्याला. मी एवढी बडबड केली आणि आत्ता बोलत आहेस? अरे म्हणजे ठरवून नाही, चुकून, ॲक्सिडेंटली. तू भेटायचं नाही म्हणाली. I was bored. मग मी वरळी सीफेसला जाऊन बसलेलो असाच. अँड सरप्रायझिंगली रश्मी पण तिकडे आलेली, एकटीच बसलेली. मग बसलो गप्पा मारत. नंतर डिनरला पण गेलेलो. त्याचे हळू आवाजात बोलणे आणि मेघाच्या डोळ्यातून आनंद ओसंडून वाहत होता. Dear Purab, we don't meet people by accident. There is always reason. कालची संध्याकाळ पूरब आणि रश्मीचीच होती. हो का? हे पण मॉन्स्टरने सांगितले का? तिचे डोळे विस्फारलेले तरी गालावर गोड हसू. What you idiot! पुन्हा दुसरा नॅपकिन त्याच्या अंगावर भिरकावला गेला. राजीवना मॉन्स्टर म्हणायचे नाही. मेघा, बाय the way, काल संध्याकाळी तू कुठे होती? पूरबच्या प्रश्नावर मान खाली घालत डोळे गच्च मिटण्याची वेळ आता मेघाची होती, पण चेहऱ्यावर हसू कायम होते. दुपारी बारापर्यंत घरी आली तरी मेसेजचा रिप्लाय आलेला नव्हता. मीटिंग झाली का? हा नवीन मेसेज पाठवला. जेवून आवरून दुपारी लॅपटॉप उघडून उद्याचं शेड्यूल प्लॅन करत टीमला मेल टाकले, तरीही राजीवचा नो मेसेज. रागही आला पण काळजीही वाढलेली. पुन्हा मेसेज लिहिला गेलाच, जेवलात का? सकाळी पूरबचे चिडवणे आठवले. काल संध्याकाळबद्दल सांगितलं सगळं त्याला. असंही he is best friend, त्याला नाही सांगणार तर कुणाला? आर्याच्या हट्टामुळे आम्ही चौघे भेटलो. मान्यच करत नव्हता, उगीच चिडवत होता. म्हणतो बीचवर टेक्नोसिसची कॉन्फरन्स मीटिंग होती का? शहाणा कुठचा. पण मनमोकळं हसत आनंदी वाटला. मला घरी सोडताना हातावर थोपटत म्हणाला, Megha, I am happy for you. असे का एकदम इमोशनल झाला समजलंच नाही. कदाचित ये रश्मी इफेक्ट है. पूरब साहेब प्रेम की नदिया में डुबकी लगा रहे हैं. शेवटी चारला न राहवून अजून एक मेसेज, अलिबागहून निघालात का? सहा वाजताचं शांघाय फ्लाईट आहे.
वाट पाहून कंटाळून कपाट आवरायला काढले. सगळे ड्रेस, साड्या बेडवर पसरल्या. घड्या तशा नीटच होत्या तरी मोडून परत घातल्या. लॅपटॉपवरील कामात मन लागत नव्हते म्हणून हा उद्योग. आजी आजोबांसोबत आर्या बाजारात गेलेली. उद्याच्या बी माय बडीसाठी स्टेशनरीचं सामान हवं होतं आणि राधाताई त्यांच्या नातेवाईकांना भेटायला नेरूळला. मेघा घरात एकटीच. पाच वाजता बेल वाजली अन दारात प्रिया मॅडम अवतरल्या. तिला पाणी देत दोघींसाठी कॉफी करून घेत गप्पा रंगल्या. पीटीएमला काय झाले हे विचारताच मेघाने साशंक नजरेने तिच्याकडे पाहिले. मॅनेजर मॅडम स्वतः तीन दिवस गायब आणि पीटीएमची अपडेट मला विचारते आहेस? काय ग, लाँग वीकेंड होता. कितीतरी दिवसांनी प्रदीपला वेळ मिळालेला. मग काय, जरा लोणावळ्याच्या बंगल्यात आराम करून आलो. चांगलंय. आणि तू काय केलं ते सांग. हे बी माय बडी काय प्रकरण आहे? ते प्रकरण नाही, तो प्रोग्रॅम आहे शाळेचा. हो का? आणि आर्यासोबत जिया मेहरा आहे? मेहरावर दिलेला विशेष जोर अन मेघाने पुन्हा डोळे गच्च मिटले. देवा, मी अजून किती जणांना स्पष्टीकरण द्यायचं आहे? हम्म. कॉफी संपवून मग विसळत प्रियाकडे पाहायचे टाळले. सुप्रीम सीएफओंची लेक आणि तुझी लेक बेस्ट फ्रेंड्स? हे काय गौडबंगाल आहे? ए बाई, हात जोडते, वाटेल ते बोलू नको. गौडबंगाल काही नाही. आमच्या मुली फ्रेंड्स आहेत, हा निव्वळ योगायोग. मेघा तिला आत ये म्हणत बेडवर आरामात टेकून बसली अन कपाटातून काढलेल्या पसाऱ्याला आवरण्यात गुंतली. ओ, आमच्या मुली का? तीन दिवसांच्या सुट्टीत एवढी प्रगती? बेडवर ऐसपैस बसत ड्रेसची घडी घालत मेघाकडे रोखून बघणारी ती. प्रिये, काहीही प्रगती नाही. ते त्यांना असं म्हणायची सवय आहे. त्यांना? त्यांना कुणाला? राजीवना. ओ, तू पण त्याची सवय आत्मसात केलीस का? गप ग, ते चुकून बोलले मी. चित्त थाऱ्यावर नसले की चुका होतात मॅडम. चुप्प बस हां. प्रियाकडे रागात बघत एक गुद्दा देईन अशी ॲक्शन केली. बसते चूप, मला काय. पण मेघा, तो पार्टीतला फोटो कसला भारी आहे तुमच्या दोघांचा. आम्हाला सी एफ ओसोबत फोटोचा चान्स कधी मिळणार देव जाणे. तुमच्या एवढे लकी नाही आम्ही. कसले डोंबलाचे लक. इथे सकाळपासून एकाही मेसेजचे उत्तर आलेले नाही ना कॉल. आम्ही बसलो आहोत वाट बघत.
प्रिया माते, त्यासाठी राजीवजींसारख्या विक्षिप्त व्यक्तीसोबत काम करावे लागते. त्यांची ती विलक्षण कामाची पद्धत सांभाळून, त्यांचा तो राग, ती चिडचिड, सततचे व्यस्त वेळापत्रक यांची सांगड घालत त्यांच्या त्या सुप्रीमला अग्रगणी नेण्याच्या ध्येयाशी एकरूप व्हावे लागते. सोपे नव्हे ते. तू चांगलीच एकरूप झालीयस. व्हॉट? ध्येयाशी ग. हो ग, he is just अद्भुत. राजीवना समजणे तर माझ्यासाठी अशक्यच आहे. रोज नव्याने ओळख. जणू एन्सायक्लोपीडिया आहेत. अगाध ज्ञान, अफाट वाचन, अचूक निर्णय, अथक परिश्रम. प्रिया, he is just, नाहीच ग, शब्दात मांडणे शक्यच नाही. काय व्ही पी मॅडम, एवढे कौतुक! आता तर नक्कीच गौडबंगाल वाटत आहे. गप ग, we are just colleagues. असे म्हणत फोनकडे पाहिले गेलेच. No messages, no calls. साडेपाच होत आलेत, तरीही यांचा फोन नाही. आता तर आशाच सोडली मी. मेघा, तुला माहीत आहे ना की राजीव पण, म्हणजे त्याची बायकोही. प्रियाकडे क्षणभर पाहिले अन समोरची साडी घेऊन घडी करू लागली. हो, जियाकडून कळले आहे. पण तुला या गोष्टी पण मॅगझिन्समध्ये असतात का? येस, हे बघ, एका रिपोर्टरच्या ब्लॉगमध्ये सुप्रीम ग्रुपचे सी एफ ओ राजीव मेहरा यांची भावी जीवनसंगिनी कोण असेल? काय? हो, हे बघ. तिने हातातील फोन मेघासमोर धरला. मेघाने फोनवर रागातच स्क्रोल करत रिपोर्टरचे नाव वाचले. अनोळखीच नाव होते. रागातच फोन परत केला. नक्कीच कुठल्या तरी not so popular रिपोर्टरचा ब्लॉग असणार. हे मीडियावाले पण ना, कुणालाही सुखाने जगू देणार नाहीत. प्रसिद्ध व्यक्तींच्या खाजगी आयुष्यातच यांना अतिरस. उगीच नको ते विषय चघळत बसायचे. अगं हो, पण तुला का एवढा राग? प्रियाच्या उंचावलेल्या भुवया. राग नाही येणार तर काय? अरे राजीवजींविषयी बोलायचंय ना तर त्यांचे भारताच्या आर्थिक घडामोडींबद्दलचे विचार लिहा. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटबद्दलचे मत, आंतरराष्ट्रीय बाजारात सुप्रीमचे स्थान, सुप्रीमच्या प्रगतींचा आलेख, हे सगळं लिहा ना. सुप्रीमला आयुष्य वाहून घेतले आहे त्यांनी. सुप्रीमशिवाय त्यांना दुसरे काहीही दिसत नाही. जीवन संगिनी अँड ऑल हा विचारही त्यांच्या डोक्यात नसेल. कुणीतरी वाटेल ते लिहायचे आणि लोकांनी चवीने वाचायचे. सेन्सिबल बातमीपेक्षा सेन्सेशनल बातमी महत्त्वाची असेच सर्वत्र झाले आहे. म्हणे सुप्रीम ग्रुपचे सी एफ ओ राजीव मेहरा यांची भावी जीवनसंगिनी कोण असेल? असे फुटकळ आर्टिकल्स का लिहितात? आणि तू का मला वाचून दाखवतेस? रागातच हातातील साडी तशीच टाकली, घडी न करताच.
अगं पण तुम्ही जस्ट कलीग्ज आहात ना, मग तू का अपसेट होतीयस? मी मी कुठे अपसेट आहे? त्यांची जीवनसंगिनी ते शोधतील, बाकीच्यांनी त्यात इंटरेस्ट दाखवण्याची गरज नाही. स्वतःसाठी योग्य जीवनसाथीची निवड करण्याएवढे हुशार ते नक्कीच आहेत. हो बाई, तुझे अद्भुत राजीवजी शोधतील बरं त्यांची जीवनसंगिनी. प्रियाचे वाक्य संपतच होते की मेघाचा फोन वाजला. राजीव कॉलिंग. प्रियाच्या जवळच पडलेला फोन. मेघाच्या जीवाची घालमेल. प्रिया हसत एकवार फोनकडे आणि एकवार मेघाकडे पाहत होती. फोन दे. सुप्रीम सी एफ ओ का फोन करत आहेत? मेघाचा फोन हातात घेऊन ती समोर नाचवत होती. दे ना प्लीज, ते एअरपोर्टवर असतील, शांघायचं फ्लाईट आहे. तिची फोन घेण्याची धडपड अन केविलवाणा आवाज. ओ, सगळं शेड्यूल माहीत आहे का सी एफ ओ साहेबांचं? नको ना छळू, दे ना प्लीज. प्रियाने फोन फेकेपर्यंत फोन कट. मूर्ख बावळट. प्रियाला कोसत पुन्हा एकदा राजीवला फोन लावत मेघा बेडरूममधून बाहेर पळाली. डायरेक्ट बाल्कनी गाठली. राजीव प्लीज प्लीज फोन उचला. प्रिया, जर मला बोलायला मिळालं नाही ना तर तुझी काही खैर नाही. हॅलो. त्याचा धीरगंभीर आवाज ऐकताच तिचा एक निश्वास. आनंदाने खुललेली कळी अन गालावरची खळी एकाच वेळी. बिझी होता का? ती काहीच बोलत नाही जाणवून पुन्हा प्रश्न. नाही, ते असंच, फोन चार्जला होता. तुमचा आवाज असा का आहे? ओ, ते मी बोर्डिंग गेटकडे धावत आलो. आत्ता? पण फ्लाईटला पंधरा मिनिटं राहिलीत. येस, अलिबागहून येता येता लेट झाला अँड कारमध्येही शेवटपर्यंत कॉल्स सुरू होते, त्यामुळे आधी फोन नाही केला. मेसेज पाहिले तुमचे, सॉरी फॉर that. Megha, मला पण तुमचा आवाज ऐकल्याशिवाय चैनही पडणार नव्हते ना. It's okay, पण तुम्ही फ्लाईटमध्ये बसून मग आरामात कॉल करा. नो, हेच ठीक आहे. मी आलो आहे गेटजवळ, आता फ्लाईटमध्येच जात आहे. We can talk. Boarding pass आणि पासपोर्ट चेक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आवाज मेघाच्या कानी पडला अन थोडा वेळ शांतता. पण मग ते प्लांटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का? काही मेजर प्रॉब्लेम होता का? सकाळपासून बाहेर आहात, जेवलात का? येस, म्हणालो ना ते थोडं लोकल पॉलिटिक्स. मी गेलो नसतो तर आठवडाभर कन्स्ट्रक्शन बंद, नुकसान, म्हणून पहाटेच इथून निघालो. तिथल्या लोकल अथॉरिटीशी बोललो, फायनली कन्स्ट्रक्शन सुरू झाले. जियाला फोन केला? घरी कळवले? येस, बोललो जियाशी. जाताना भेटलो नाही म्हणून थोडी अपसेट. Don't वरी, मी करेन नंतर तिला कॉल. आणि तिची काळजी करू नका, मी आहे इथे. Thanks. Arya, तिलाही ऑल the best सांगा. उद्या बी माय बडीचा फर्स्ट डे आहे. हो, आर्याला सांगते. तुम्ही पण काळजी घ्या. आणि आणि उद्या टेक्नोसिस हँडओव्हर मीटिंग आहे. अक्षय संजयचे नवीन रोल्स समजावून देईन. येस. तुम्ही म्हणजे कॉन्फरन्स कॉल आहे तर do you need me? त्याचा अतिउत्सुक आवाज. काय? राजीव, हा काय प्रश्न आहे? Do you need me ह्याचं काय उत्तर देऊ? I mean, मी कॉलमध्ये यायला हवे का? तुम्ही प्रोजेक्ट लीडर आहात, तुम्हीच करा meeting. Megha, if you insist I can join. ओ अच्छा, बरं करते मी. शुअर? शहाणे कुठचे, शुअर का विचारत आहेत? यायचं तर आहे कॉलमध्ये आणि माझ्याकडून कन्फर्मेशन हवे. जा, मी बोलणारच नाही. ओके then, मी जात जातो नाही, येतो. कितीदा सांगितलं, येतोच म्हणायचं. तिचा अत्यंत रागीट स्वर अन तो हसू लागला. ओके, सॉरी मॅडम, येतो. कोणीतरी सांगितलं आहे, वाट पाहतात बरेच जण. मिश्किल स्वर नेहमीचाच. येस, पाहतातच. कोण? तीच list. Jiya, your parents, Prakash sir, Technosys team, superior employees and management team. आणि मेघा, और आप? आणि आर्या. यावेळी आर्याही वाट पाहते आहे. लवकर या. Okay, bye, happy journey. फ्लाईटमधील पायलटच्या सीटबेल्ट आणि फोन स्विच ऑफ करण्याच्या सूचना तिच्या कानावर पडल्या अन बोलणे आवरते घेतले. अजून? अजून काही नाही. सो? सो सोमवारी भेटू ऑफिसमध्येच. मुद्दाम चिडवत खळखळून हसणे. फाईन. आणि फोन कट. तो रागावला या विचाराने परत डायल केला तर फोन स्विच ऑफ. मेघा, काय यार, रागवले आता मेहराजी. मी पण का उगीच थट्टा करते? गालातच हसत वळली तर बाल्कनीच्या दारात प्रिया कमरेवर हात ठेवत उभी. काय आहे? तिला जरा मोठ्या आवाजातच विचारले. सुप्रीम सी एफ ओचं नाव असं सेव्ह करतात का? ओनली राजीव? तो त्यांचा पर्सनल नंबर आहे. तिची नजर चुकवतच आत बेडरूमकडे गेली. ओ, सुप्रीम सी एफ ओंनी पर्सनल नंबर पण दिला का? हाय मैं मर जावा. हो, कधी प्रोजेक्ट इमर्जन्सी असू शकते ना म्हणून. मेघा मान खाली घालून पुन्हा घड्या करण्यात गुंतली. अच्छा, पण आत्ता तर इमर्जन्सी नव्हती ना? मग पर्सनल नंबरवरून राजीवने मेघाला का कॉल केला? नाटकी स्वर. शटअप प्रिया, म्हणजे आम्ही तसे थोडेसे फ्रेंड्स पण आहोत ना? थोडेसे फ्रेंड्स हे काय असतं? असतं काहीतरी, जा ना तू. हे बोलताना गालावर गोड हसू का होते ते मात्र उमजत नव्हते.
फ्लाईटमध्ये बोर्ड करण्याआधी राजीवला मेघाचा आवाज ऐकायचा होता. हम्म, गौड बंगाल कन्फर्म्ड. प्रिया, तू विचार करतेस तसं काही नाहीये. हो का? मग जियाची काळजी, आर्याचे नाव ते कसे आले बोलण्यात? आता ते आर्याचे राजीव अंकल आणि मी जियाची मेघा आंटी म्हणून बोललो ना दोघींबद्दल, त्यात काय? तिने खांदे उडवले. वेड पांघरून पेडगावला जा तुम्ही दोघे. नाही नाही, पेडगावला नाही, शांघायला. तसं काही नाहीये. मेघाने आता हातातील कुर्ती प्रियाच्या तोंडावरच फेकली. मेघे, हे जे काही नाही म्हणतेस ना त्यातच बरंच काही आहे. आम्ही कलीग, आम्ही थोडेसे फ्रेंड्स, आम्ही अंकल आंटी, एक धड नाव देता येत नाही या नात्याला. फुल टू गौड बंगाल. नाव नाहीच आहे, एक स्पष्ट नाव ठेवता येणारच नाही, असंच आहे हे नातं. मेघा हातातील रेड दुपट्ट्याला कुरवाळत होती. काल याच दुपट्ट्याचा फटका खाल्ला आहे राजीवनी. It's special. प्रिये, तुला आत्ता तरी सांगू शकणार नाही, पण असंच आहे हे कन्फ्युजिंग नातं. हो का मेघा? म्हणजे नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा, असं का? प्रिया भुवया उडवत मेघाकडे पाहत होती. काय मितवा? बावळट, तू ना मार खाणार आहेस. मेघा आता तोच दुपट्टा घेऊन प्रियाला फटकवायला धडपडत होती. प्रिया अजूनही तेच गात होती. नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.